जय शिवराय भावांनो. तर आजचा आपला व्हिडिओ Birthday status video एडिटिंगवरती झालेला आहे. व्हिडिओ एकदम खतरनाक आहे भावांनो, तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितले असेल. तर आपल्याला सर्वात पहिले alight motion open करायचं आहे. तुम्हाला प्रोजेक्टमध्ये यायचं आहे, तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला जे मटेरियल लागेल ते आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल बड्डे स्टेटसचं. तर आपल्याला हा इमेज सिलेक्ट करायचा आहे, इमेजवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. हा इमेज अशा प्रकारे सेट करायचा आहे. त्यानंतर ह्या इमेजला शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे. 7 सेकंडपर्यंत आल्यानंतर इथे स्प्लिट करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर परत आपल्याला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे, ब्लॅक शॅडो दिली जाईल तुम्हाला. त्या शॅडोची साईज आपल्याला इन्क्रीज करायची भावांनो. त्यानंतर पुढे यायचं आहे, तिला पण शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपले स्प्लिट केलेली फर्स्ट इमेज आहे तिच्यावरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवर जाऊन कलरवरती जाऊन तिला ल्युमिनस करायचं, अशा प्रकारे ब्लॅक होऊन जाईल ती. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियावरती जायचं आहे. जी तुम्हाला हॅपी बर्थडे PNG दिली जाईल ती अशा प्रकारे इथे सेट करून तिची साईज थोडी इन्क्रीज करायची अशा प्रकारे. तिला पण आपण शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर डबल प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर तुम्हाला एक व्हिडिओची क्लिप दिली जाईल. ती व्हिडिओची क्लिप शेवटपर्यंत यायचं आहे. पुढचा तिचा भाग कट करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवर जाऊन तिला लाईटन करून स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर बॅक यायचं आहे आपल्याला. बॅक आल्यानंतर आपल्याला शेक इफेक्टवरती जायचं आहे. आपला जो पहिला शेक इफेक्ट आहे त्याच्यावरती जायचं आहे. इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉफी इफेक्ट करायचा आहे. परत बॅक यायचं आहे. जी आपली ती PNG आहे हॅपी बड्डेची तिच्यावरती जायचं आहे. इफेक्टवरती जाऊन हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे भावांनो. अशा प्रकारे तो इफेक्ट पेस्ट झालेला आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. तो 2 नंबरचा इफेक्ट आहे तो घ्यायचा आहे. इफेक्टवरती जायचं आहे, कॉफी इफेक्ट करायचा आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे. परत आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. तो इफेक्ट आपल्याला ती सेकंड स्प्लिट केलेली इमेज आहे तिच्यावरती हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे अशा प्रकारे.
त्यानंतर आपल्याला परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला एक बॉर्डर PNG दिली जाईल, तिला अशा प्रकारे शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे भावांनो. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे भावांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. धन्यवाद.